मुलाला चांगले गुण मिळवून देण्याचं सांगून एका शिक्षकानं आईवरच अत्याचार केल्याची घटना घडली आहे. दोन शिक्षकांकडून विद्यार्थ्यांच्या आईवर लैंगिक अत्याचार झालेत. बुलढाण्याच्या मलकापूरमधली ही सगळी धक्कादायक घटना आहे. मलकापूरमधील दोन्ही शिक्षकांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. विद्यार्थ्याच्या आईकडे शरीर सुखाची मागणी करत वारंवार त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले. मुलांना चांगले गुण मिळवून देतो असं सांगून या नराधमांनी आईवरच अत्याचार केलेत.
समाधान इंगळे व अनिल थाटे यांच्याविरुद्ध अपराध क्रमांक 269/2025 दाखल करण्यात आलेला आहे. पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते. त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू, चांगले गुण मिळवून देऊ, अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वेळोवेळी लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना, आरोपितांना अटक केलेली आहे.